हां, बोला ना.
खालापूर शिक्षण अधिकारी बोलता का आपण?
हो, बोला ना. हां.
पॅन्थर sushilbhaijadhav बोलतोय, महाराष्ट्र अध्यक्ष बोलतोय. साहेब, त्या सावरोलीचा दुधावडे म्हणून विद्यार्थी आहे आपला, त्या सावरोलीच्या शाळेमध्ये, तर त्याला काय फीस बाकी असल्यामुळे त्याला दाखला शाळेचा देत नाही.
हां, बोला ना. हां. हां, बरोबर.
तर तो प्रकार तुमच्याकडे आलेला होता आणि तुम्ही त्याच्यावर काहीतरी नोटीस पण काढलेली आहे ती,
हां.
असं काय मला समजण्यात आलं कार्यकर्त्यांकडनं.
नाही, पत्र दिलेलं आहे ना, आता पत्र दिलेलं आहे.
बरेचसे लोक काय माहिती आहे का, त्या मुलाचं जर एका दाखल्यासाठी आणि 12,000 रुपयासाठी जर शिक्षण थांबत असेल तर साहेब मला स्वतः तिथं यावं लागेल. तुम्ही माझं नाव विचारा तिथल्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना, तर सुशील जाधव कोण आहे आणि कशा पद्धतीने येतो.
आपण ऐका ना,
मग
आपण आहे ना त्यांना पत्र दिलेलं आहे, फक्त ते त्यांच्या स्तरावर पेंडिंग आहे, त्यांनी ॲक्शन घेतली नाही अजून.
मी तुम्हाला एक सांगतो साहेब, येणाऱ्या शनिवार आणि सोमवारपर्यंत त्या मुलाचं जर तुमच्या दाखल्यामुळं जर ॲडमिशन पुढचं थांबत असेल आणि त्याचं जर शिक्षण उद्ध्वस्त होत असेल तर सोमवारी माझी पूर्ण पॅन्थरची टीम आपल्या ऑफिसमध्ये घुसेल आणि तिथं आंदोलन करेल आणि त्याला सर्वस्व जबाबदार सगळे असतील.
हां. हां. Okay okay.
आणि तुम्हाला असं वाटत असेल, तुम्ही सगळं माझ्या कार्यकर्त्यांनी पण तुम्हाला फोन केलेले आहे, तुम्ही लोकांनी त्याला स्ट्रिक्टली घेतलं नाही.
पत्र दिलेलं ना.
माझं नाव फक्त विचारा खालापूरमध्ये कुठल्याही अधिकाऱ्याला, पॅन्थर sushilbhaijadhav काय चीज आहे. आणि मग मी असं येत नाही, मग मी कायद्याने पण येतो आणि मग कायद्याच्या पलीकडे पण येतो.
हं, हं.
कारण काय, आमच्या इथल्या स्थानिक विद्यार्थ्यांची जर ते 12 आणि 15,000 रुपयासाठी जर हानी होत असेल तर ती गोष्ट साहेब चुकीची आहे आणि असं कुठल्या कायद्यामध्ये बसत नाही का एखाद्या माणसाचा LC दाखला वगैरे अडवून ठेवण्याचा अधिकार कुठल्याही शासनाला, कुठल्याही शाळेला नाही आहे.
हं.
आणि त्यामध्ये जर पॉलिटिकल इन्व्हॉल्व जर कोण होत असेल तर तो पॉलिटिकल इन्व्हॉल्व पण आम्ही तोडून टाकण्याचं काम करू.
ओके ओके. हं. नाही, ऐका ना, आपल्या आपल्या कार्यालयामार्फत त्यांना पत्र दिलेलं आहे ऑलरेडी.
तुम्ही कारवाई करा त्यांच्यावर सरळ सरळ नोटीस पाठवा.
हां, नाही त्यांना पत्र पत्र पाठवलं आपण.
जे कोण प्रिन्सिपल वगैरे असतील ना, कमिटी असेल, ती जर मुलांची अशी हानी करत असेल ना तर चुकीचं आहे सर ते.
हं, हं. बरोबर बरोबर.
सर मला फोन करायला लावू नका, तुमची आम्ही रिस्पेक्ट करतो.
ओके.
तर त्या हिशोबाने तुम्ही लगेच स्ट्रिक्टली कारवाई करा आणि त्या मुलांची दाखले द्यायला लावा.
Yes yes. चालेल चालेल, नक्कीच नक्कीच.
हो, नाही तर सर मी तिथं आलो ना मग आपले रिलेशन खराब होतील, कारण मी सरळ आंदोलन कार्यकर्ता आहे, मी मागे पुढं बघत नाही.
Yes yes. हा, नाही नाही, आम्ही त्यांना.
तुम्ही CO साहेबांना विचारा का कुणालाही विचारा, सुशील.